ठाणे लोकसभेची जागा शिवसेना शिंदे गटाला जाहीर झाल्यापासून नवी मुंबईतील भाजपमध्ये नाराजीचा सूर उमटला आणि भाजपमधील नाईक समर्थकांनी राजीनामे दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर आमदार गणेश नाईक यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर केली आहे. खासदार शिवसेना शिंदे गटाचे असले तरी नवी मुंबईच्या विकासात बाधा येणार नाही असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं. तसंच मोदींना तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं माजी आमदार तथा नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सांगितलं. यावेळी आमदार गणेश नाईक, जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी खासदार संजीव नाईक, भाजप पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आणि नक्कीच नवी मुंबईच्या विकासामध्ये कुठेही बाधा येणार नाही, कोणताही इंटरफेरन्स असणार नाही, विकासाचं राजकारण समाजकारण केलं जाईल असं सर्व गोष्टी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व नगर माजी नगरसेवक कार्यकर्त्यांना आश्वासित केले. त्यामुळे सर्व ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले त्यांनी सर्वांनी राजीनामे पाठीमागे घेतलेले आहेत आणि उद्यापासून महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या प्रचाराकरता पुन्हा जोमानं सर्व कार्यकर्ते नवी मुंबईमधील सर्वच बूथवर एका दिलानं काम करण्याचं देवेंद्रजींना सर्व कार्यकर्त्यांनी आश्वासन दिलं. तर एक मेला ठाणे लोकसभेची घोषणा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन करावं आणि महायुतीच्या उमेदवाराला ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांना बहुमतानं विजयी करण्याकरता आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्यावेळेस परिस्थिती आहे, परंतु आहे ती परिस्थिती आपण स्वीकारून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आपण सगळ्यांना एक दिलानं जोमाला कामं कामाला लागलं पाहिजे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.